मी कोणत्याही समुदायाविरुद्ध नाही तर ओबीसींसाठी लढलो, माजी मंत्री छगन भुजबळ. मी कोणत्याही समुदायाविरुद्ध नाही तर ओबीसींसाठी लढत आहे. म्हणूनच माजी मंत्री छगन भुजबळ यांनी लहान समुदायांना एकत्र येण्याचे आवाहन केले आहे. माळी समाज महासंमेलन परिचय मेळाव्याच्या दुसऱ्या दिवशी रविवारी बुलढाणा जिल्ह्यातील संतनगरी शेगाव येथे ते बोलत होते. यावेळी कमल लक्ष्मणराव तायडे हे कार्यक्रमाचे अध्यक्ष होते, तर व्यासपीठावर माजी आमदार लक्ष्मणराव तायडे, कृष्णराव इंगळे, माजी आमदार बळीराम सिरस्कर, डॉक्टर स्वाती वाकेकर यांची प्रमुख उपस्थिती होती. कार्यक्रमात समाजातील तरुण तरुणींसह एकूण 30,000 लोक उपस्थित होती. रविवार 12 जानेवारी रोजी सकाळपासून ते रात्री 8 वाजेपर्यंत समुदायातील लोकांची मोठी गर्दी होती. मेळाव्यात हजारो मुलामुलींनी स्वतःची ओळख करून दिली. कार्यक्रमाच्या सुरुवातीला दिव्यांग संघ गोरेगाव हिंगोलीचे संचालक सदानंद तायडे यांच्या संगीत पथकाने महात्मा फुले, सावित्रीबाई फुले आणि आई जिजाऊ यांची गीते सादर केली.
सर्वप्रथम इथे जवळच आपल्याला कल्पना आहे की जिजामातेचं जन्मस्थान आहे, आज त्यांची जयंती आहे. त्यानिमित्तानं त्यांना मी वंदन करतो. त्याचबरोबर स्वामी विवेकानंदांची सुद्धा जयंती आहे, त्यांनासुद्धा वंदन करतो. आज इथे समाजाचा एक परिचय मेळावा, त्याच्यात त्या निमित्तानं जे आहे काही हजारो लोक इथे चाहते आज एकत्र येत आहेत आणि त्यामुळे या सगळ्यांनी मला आमंत्रित केलं की तुम्ही एक तासाकरता येऊन जावं आणि म्हणून मी भेटायला आलो आहे.
सर, आपण